आज आईचं आज एक वर्ष झालेले आहे. ह्या तुम्ही रिपब्लिकन नेते आहात, काय प्रतिक्रिया आपली आज आईविषयी आपले?
आमचे मित्र, रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतले नेते, आमचे सहकारी आयुष्यमान ॲडव्होकेट अविनाश साळवे, आमचे दुसरे बंधू आयुष्यमान पोपट निवृत्ती साळवे यांच्या मातोश्री, आमच्या मातोश्री कालकथित गंगूबाई निवृत्ती साळवे यांचा आज प्रथम स्मृतिदिन साजरा होत आहे. एक वर्ष झाले त्यांना आपल्यामध्ये जाऊन. करोनाच्या काळात असल्यामुळे त्यांचा स्मृती दिवसाचा कार्यक्रम फार जलद किंवा फार घाईघाईत करण्यात आला होता. त्यामुळे आज हा राहुल मंडळाच्या समाज कल्याण सभागृहामध्ये गंगूबाई निवृत्ती साळवेंचा प्रथम स्मृतिदिन साजरा होतो. गंगूबाई ह्या मुळातल्या नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातल्या रहिवासी. बाबासाहेब आंबेडकरांनी, कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी सांगितलं की खेडी सोडून शहरात चला. आमचं हे साळवे कुटुंब नाशिक सोडून मुंबईला आलं. आणि आपल्या मुलांचा, आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह केला. गंगूबाई आणि निवृत्ती यांनी अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये देखील आपल्या मुलांना शिकवलं, सुसंस्कृत केलं, मोठं केलं. आज त्यांचा एक मुलगा ॲडव्होकेट आहे. आज गंगूबाईचा एक नातू अमेरिकेमधून शिकायला गेला होता, अमेरिकेहून आला आहे, उच्च पदावर BSc IT केलं आहे, ITमध्ये इंजिनियर आहे. दुसरा मुलगा देखील शिकत आहे. आणि ह्या ज्या साळवे कुटुंबाचा जो विकास, जी प्रगती झाली आहे, त्यामागे गंगूबाई साळवे यांच्या प्रेरणा, त्यांचा आशीर्वाद होता. आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे गंगूबाईंनी आणि त्यांच्या कुटुंबानं आंबेडकरी चळवळीला, समाजाच्या सुखदुःखाला सदैव वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे, अन्यायाचा मुकाबला करण्याचं काम केलेलं आहे, समाजाच्या न्यायासाठी लढण्याचं काम केलं आहे. अशा त्या थोर मातेस या प्रथम स्मृती दिनानिमित्त मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्याच मातेचा आदर्श समस्त साळवे कुटुंबाने पुढे चालवावा. परमपूज्य बाबासाहेबांच्या या गोरगरीब समाजाची सेवा करावी. बाबासाहेबांच्या गोरगरीब लेकरांना न्याय मिळवून देण्याचं काम या साळवे परिवाराकडून व्हावं अशी सद्भावना व्यक्त करतो. जय भीम.
जय भीम.